नमस्कार मित्रांनो, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही तिघं चाललो आहे पथकात. तर पथकात जायच्या अगोदर प्रतीक भाऊच्या घरी जाणार आहे. मग तिथून आम्ही चौघंजणं पथकात जाणार आहोत. पोचलो आहे आता प्रतीक भाऊच्या घरी. तर लिफ्टनी थेट वर जाणार आहे आम्ही. पाऊस तर खूप आहे, तुम्ही बघतच आहे आम्ही किती भिजलेलो आहे. प्रतीक भाऊच्या घरी पोचलो, पण प्रतीक भाऊ काय अजून फ्रेश नव्हता झालं. तर मग पटकन फ्रेश झाला. मग आम्ही निघालो पथकाकडे जाण्यासाठी. तर पथकात जाता जाता भाऊनी एक बातमी सांगितली की पाणी खूप सोडलं आहे नदीपात्रात. तर म्हणलं आज बी प्रॅक्टिस काय होणार नाही. मग म्हणलं चला भेटूया डायरेक्ट थेट मांडवात. मग मांडवात पोचल्यावर खूप पाणी आलं होतं अर्धवट तरी. मग म्हणलं आपले पिंप वगैरे सगळे सेफ आहेत. मग आपला भिडे पूल पण नेहमीप्रमाणे बुडाला होता पाण्याखाली आणि त्याच्यासोबत ही गाडी पण बुडाली होती. हे पाहू शकता तुम्ही, समोर गाडी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये.